मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावरील इगतपुरी ते आमणे या 76 किलोमीटर लांबीच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण. समृद्धी महामार्ग राज्याच्या आर्थिक समृद्धीचा कॉरिडॉर, महामार्ग वन्यजीव रक्षण आणि पर्यावरणपूरक बनवला असल्याचं मुख्यमंत्र्यांचं लोकार्पण प्रसंगी प्रतिपादन. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली एक पेड माँ के नाम या उपक्रमांतर्गत विशेष वृक्षारोपण मोहिमेचा प्रारंभ. दिल्लीत 200 इलेक्ट्रिक बसेसना दाखवला हिरवा झेंडा. एकल प्लास्टिकऐवजी कापडी पिशव्यांना प्राधान्य देत मंत्रालयातल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी जनतेसमोर आदर्श ठेवावा, पर्यावरण दिन कार्यक्रमात पंकजा मुंडे यांचं आवाहन. राज्यातल्या खाणपट्ट्यांच्या सर्वेक्षणासाठी ड्रोनचा वापर केला जाणार. अवैध गौण खनिज उत्पादनाला चाप लावण्यासाठी महसूल मंत्र्यांचा निर्णय. रालोआ सरकारचे 11 वर्ष गरीब कल्याणला समर्पित, लोकांना गरिबीच्या विळख्यातून बाहेर काढण्यासह सक्षमीकरण आणि समावेशनासाठी अभूतपूर्व पावलं उचलल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे मार्ग आणि चिनाब पुलाचं करणार लोकार्पण. दोन्ही वंदे भारत गाड्यांनाही दाखवणार हिरवा झेंडा. अयोध्येत श्रीराम जन्मभूमी मंदिरातील श्रीराम दरबारात भगवान श्रीराम यांची रामराजा स्वरूपात विधिवत प्राणप्रतिष्ठा. मंदिर परिसरात 21 देवी देवतांच्या मूर्ती स्थापित. छत्तीसगडच्या विजापूर इथं सुरक्षा दलांच्या नक्षलविरोधी अभियानात नक्षलवाद्यांचा कमांडर सुधाकर ठार. आणि बंगळुरू चेंगराचेंगरी प्रकरणी RCBसह 3 जणांच्या विरोधात गुन्हे दाखल. कर्नाटक उच्च न्यायालयाचे दुर्घटनेचा अहवाल देण्याचे निर्देश.